आयडिया व्हिडिओ इयत्ता पहिली आणि दुसरीच्या मुलांच्या मातांसाठी. नमस्कार, आजच्या मीटिंगमध्ये आपले स्वागत आहे. आशा आहे तुम्हाला मागच्या आठवड्याचा आयडिया व्हिडिओ आवडला असेल. चला आजच्या कामाची सुरुवात करूया. मागच्या आठवड्यातील क्रियाकृती, इयत्ता पहिली आणि दुसरीची वर्कशीट तसेच पॅटर्न लावणे या व्हिडिओवर आपले अनुभव नक्कीच सांगा. आता सोबत आणलेली वर्कशीट हातात धरून फोटो काढू, तोपर्यंत व्हिडिओ इथेच थांबवू. चला आता पुढील क्रियाकृती करू, जिचं नाव आहे काही करून पाहूया. सर्व मातांना गोलात उभे करा. मधोमध एक गोल काढा. लक्षात ठेवा की गोलाच्या आत नदी आहे आणि गोलाच्या बाहेर किनारा आहे. एक माता नदी किनारा शब्द कधी हळू तर कधी पटकन बोलेल. बाकी मातांनी शब्द ऐकून गोलात किंवा गोलाच्या बाहेर उडी मारायची आहे. जी माता शेवटपर्यंत राहील ती विजेता असेल. ही क्रियाकृती पूर्ण होईपर्यंत व्हिडिओ इथेच थांबवून ठेवू. चला आता पुढील क्रियाकृती करू, जिचं नाव आहे काही नवीन शिकूया. मुलांना कागदापासून वेगवेगळ्या वस्तू बनवायला खूप आवडतात. कागदापासून बनवलेल्या वस्तू घराचे सौंदर्य वाढवतात. चला या व्हिडिओमधून आपण कागदापासून फुले बनवायला शिकू. ह्या व्हिडिओचा तुम्हाला कसा फायदा होऊ शकतो ते सर्व मातांनी एक एक करून गटात सांगा.
चला आता पुढील क्रियाकृती करू, जिचं नाव आहे घरी जाऊन मुलांकडून करून घेऊया. एक ते दहा अंक कार्ड जमिनीवर ठेवा. प्रत्येक अंकापुढे तेवढीच पाने मोजून ठेवा. मग अंकांपुढे आणखी एक पान ठेवा. मोजा आणि लिहा. जसे दोनच्या समोर एक पान, आणखी एक पान ठेवल्यावर तीन लिहा. त्याचबरोबर इयत्ता पहिलीची दिलेल्या संख्यांमधील अकरा ते पन्नास आणि इयत्ता दुसरीची एकावन्न ते शंभरच्या दरम्यान येणाऱ्या संख्यांमध्ये रंग भरण्याची वर्कशीट घरी मुलांसोबत पूर्ण करा. दिलेली क्रियाकृती आणि वर्कशीट सोडवण्यात मुलाला आनंद वाटला का? हा अनुभव आमच्यासोबत नक्कीच शेअर करा. आजच्या क्रियाकृती इथेच संपत आहेत. अशाच नवीन माहिती आणि क्रियाकृतींसह पुढील आठवड्यात पुन्हा भेटू. तोपर्यंत स्वतःची आणि मुलांची काळजी घ्या. धन्यवाद.